मित्रानेच केला मित्राचा गळा आवळून खून. दारूच्या नशेत झालेली शिवीगाळ आणि मारहाणीमुळे संतप्त झालेल्या संशयिताने मित्राचा गळा आवळून खून केल्याची घटना राजारामपुरी इथे गल्ली क्रमांक 7 आज दिनांक 12 रोजी पहाटे घडली. दिनेश अशोक सोळांकुरकर, वयवर्ष 34, राहणार रेखानगर गारगोटी असं खून झालेल्या तरुणाचं नाव आहे. या प्रकरणी पोलिसांनी संशयित संगमेश अशोक तेंडुलकर, वयवर्ष 54, राहणार कोटणीस हाईट्स राजारामपुरी 7वी गल्ली कोल्हापूर यास अटक केलेली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मृत व्यक्ती दिनेश सोळांकुरकर व संशयित संगमेश तेंडुलकर हे दोघे जिवलग मित्र होते. काही वर्षांपूर्वी दिनेश हा गारगोटी इथे वास्तव्याला गेला, मात्र अधूनमधून त्यांची भेट होत असे. दोघंही कामधंदा करत नव्हते, रिकाम टेकडेच होते. दिनेश 3 दिवसांपूर्वी संशयित तेंडुलकरच्या राजारामपुरी येथील फ्लॅटवर वास्तव्याला आला होता. दोघांनाही दारूचं व्यसन असल्याने रात्री दोघेही मद्यप्राशन करत बसले होते. मध्यरात्रीच्या सुमारास त्यांच्यामध्ये जोरजोरात वादावादी झाली. दिनेशाने संशयित तेंडुलकर यास दारूच्या नशेत शिवीगाळ करून बेदम मारहाण केली. या प्रकारामुळे संतप्त झालेल्या तेंडुलकर यांनी दिनेशला पाठीमागून मिठी मारून जोरात गळा आवळला. दिनेश मृत झाल्याची खात्री झाल्यानंतरच त्याला सोडून दिले. 2 तास संशयित मृतदेहाजवळ बसून होता. पहाटे 6 वाजता संशयिताने पोलीस मुख्यालयाशी संपर्क साधून या घटनेची माहिती दिली. शहर पोलीस उपअधीक्षक अजित टिके आणि राजारामपुरी पोलीस ठाण्याचे निरीक्षक अनिल तनपुरे यांनी घटनास्थळी जाऊन संशयिताला ताब्यात घेतले. राजारामपुरी येथील मध्यवस्तीत खुनाची घटना घडल्याने परिसरात खळबळ उडाली. मृत दिनेश याची आई सुजाता अशोक सोळांकुरकर यांनी राजाराम पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. संशयित आरोपीने खुनाची कबुली दिली असल्याचे तपास अधिकारी अनिल तनपुरे यांनी सांगितलं आहे.